सुंदर असा पॉइंट आहे बघा, इथं पाणी वगैरे आहे, पण सगळीकडून जाळी लावलेली आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाहीये, पण थोडंसं पाणी दिसत आहे, ते शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा अशी साईडनी झाडी आहे.
हर एक नमूने का आदमी मिलता होगा ना, हर एक नमूने का आता है तो है ना.
बघा इकडे पवनचक्की आहे. आणि भैया म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये नवऱ्याला मुगडू का उघडू बोलतात आहे ना, उघडू. क्या बोलते भैया?
नहीं, वो भी यूट्यूब में रख डाल.
हाँ हाँ बोलो बोलो, क्या बोलते? बोलो ना तुम बोलो भैया.
नहीं
नहीं नहीं तुम बोलो, बोलो भैया.
बोलो बोलो.
मोगुडू
उघड. हा तर नवऱ्याला त्यांच्या भाषेमध्ये मुगडू काय असं बोलतात.
मुगडो मुगडो.
तर भैया सांगतात, आपली पण मराठी भाषा विचारतात ते. आम्हाला पण विचारलं नवऱ्याला काय म्हणतात, हजबंड को क्या बोलते, तर मी म्हणलं नवरा म्हणतात. तर त्यांना पण उत्सुकता असते जाणून घ्यायची, आपल्याला पण असते.
बघा ए इकडे बघा, आपल्याला काय तर पादुकाला जायचंय, तिथं जायचंय, सगळे कुठे जायचंय बघा, बघून घ्या.
तर चला आता आम्ही जिकडे फिरायला चाललोय तिकडे तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही जाता जाता येथून वेणू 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 गोपाल स्वामी यांचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही थांबणार नाहीये, पुढे जाणार आहे. तर बघा असं ट्रॅफिक जाम झालेला आहे, तर आम्ही साईडला गाडी घेतोय. आलेलो आहे आता इथं थांबणार आहे, तर दर्शन घ्यायला चाललेलो आहे. तर चला, हे मी ह्यांना म्हणते चला चला. तर अजून पाठीमागून बायका येतात, आता त्यांचं चाललंय ग्रुपचा फोटो घ्यायचं. इकडं मंदिर आहे असं आहे. चला वेणुगोपाल स्वामी मंदिरामध्ये आलेलो आहे फायनली दर्शन घेण्यासाठी. तर बरेच छान प्रसन्न वातावरण आहे आणि खूप गर्दी आहे. इथं रंगीबिरंगी गजरे वगैरे पण आहेत, बघायला भेटतात, तुम्हाला दाखवते मी. तर इकडे पाठीमागे तर सावकाश चालले, पण आम्हाला त्या ड्रायव्हर काकांची खूप हेल्प झाली, त्यांनी आम्हाला गायडन्स केलं खूप छान. तर बघा इथं गजरे बिजरे, मी काय हरवणार नाही, मला धरून चालू. हा परत बायको मिळत नाही, खूप अवघड आहे, है का नाही. तर बघा अशा बॅगा वगैरे खूप खूप सुंदर असे दुकानं वगैरे आहेत.
कुणाला काय घ्यायचं त्यांनी घ्यायचं.
ए ए ए इकडे
कृष्णा
तो क्या बोलते क्या बोलते
चल
मी. तर इथं आल्यावरती आता लाईनला लागलेलो आहे. काका म्हणतात लाईनला व्हा लाईनला व्हा, तर लाईनला लागलेलो आहे. तर तिकीट वगैरे काढायचे वाटतं, बघूया. तिकीट काढायचे का? या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी. तर असं लाईन लागलेली आहे आणि आमच्या बरोबरचे गेलेले आहेत पुढं, तर मी थांबलेले आहे पाठीमागं.
संकट मोचन हनुमानजी, अयो इथं पण आहे की. तर इथं आल्यावरती वेणुस्वामी मंदिरामध्ये आल्यावर वरती बघा हनुमानाचं सगळ्यात प्रथम
आमच्या पोर सगळ्या पोर नवीन नवीन पोर आहेत. बाहेर
इकडची मंदिरं किती सुंदर आणि छान आहेत. अशी लाईनने लोक अगदी भारी मंदिर आहे असं. बघूया, तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते, ह्यांना सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्हाला आहे स्वामींचा उपवास, त्याच्यामुळे इकडं काही खाण्यासारखं खिचडी वगैरे बाकीचं काही भेटत नाही. तर इकडं बसलेले आहेत महिला मंडळ खाण्यासाठी, बाकीच्या अजून राहिलेले आहेत पाठीमागे इकडे बसलेले आहेत हे काका. तर आम्ही काही खाणार नाहीये, तर आम्ही थांबलोय आता त्यांच्या बरोबर बसलोय उभा राहण्यापेक्षा. तर बाकीच्या पण इकडे आलेल्या आहेत बायका. आलेलो आहे आता दुसऱ्या पॉइंटसाठी.
कुठे जायचं आपल्याला?
इकडं मंदिर आहे, इकडे काय करताय मग? तर चला दुसरा पॉइंट बघायला चाललोय, पण इथं थोडीसं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. तर चला, तर आमची निम निम्मी टीम पाठीमागे राहती, निम्मी टीम पुढं. तर चला, काय घ्यायचं असलं तर बघा असे चाललेले आहेत सगळे. हे सुंदर गार्डन वगैरे आहे, इकडे आहेत कपडे, बरेच असं फिरण्यासारखं आहे, पण खूप महाग असतं इकडे बहुतेक. हा हो का, बघू बघू.
धबधबा इथं खाली.
तर बघा इकडे अशी छान सुंदर अशी दुकानं वगैरे आहेत. आता हे कुठला पॉइंट आहे मला नाही सांगता यायचं, तर बघू पॉइंटचं नाव तुम्हाला नक्की सांगाल. हे काय ग, एक काय आहे? फुलं आहेत फुलं. तर चला पॉइंट दाखवू. असं पायऱ्या उतरून खाली जायचं आहे. तर हा कोणता पॉइंट आहे बघूया आपण. तर आम्ही चाललेलो आहे खाली. दीदी हे कोणचा पॉइंट आहे? आकाशगंगा.
मग मगाशी काय सांगितलं तुला मग मी?
तर आकाशगंगा बघायला चाललेलो आहे आम्ही. ओरिजिनल रुद्राक्ष दिसत आहे, दिसतो इथं. टाइमपास नाही तर ते म्हणते टाइमपास, ओरिजिनल रुद्राक्ष. तर बघा इथं माकड वगैरे पण आहेत आणि ही आहे आकाशगंगा खाली. तर आपल्याला तिकडं खाली जायचं आहे. तर असा पॉइंट आहे. तर चाललेले आहेत पुढं. बघा इथून पाणी येतंय, तर तिकडं खाली वाहतंय. तर चला आपण बघूया.